या देवी सर्वभूतेषु महागौरी संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. आज नवरात्रीचा आठवा दिवस महागौरी मातेचा. महागौरी मातेची पूजा नवरात्रीच्या आठव्या दिवशी केली जाते. महागौरी मातेचा वर्ण गोरा आहे. तिचे वस्त्र पांढरे शुभ्र आहे. तिला चार भुजा आहेत. पहिल्या भुजेत त्रिशूळ, दुसऱ्या भुजेत डमरू, तिसऱ्या भुजेची अभयमुद्रा तर चौथ्या भुजेची वरमुद्रा दाखवली गेली आहे. तिचे वाहन बैल आहे. महागौरी माता ही कुमारिका अवस्थेत असते, म्हणून नवरात्रीच्या आठव्या दिवशी कुमारिकांचे पूजन केले जाते. महागौरी मातेची पूजा केली असतास घरात आनंद वाढतो. असे हे देवी महागौरीचे रूप. तुम्हा सर्वांना आठव्या माळेच्या हार्दिक शुभेच्छा.